येवल्यात छगन भुजबळांकडून पोलिसांची कान उघडणी करण्यात आली. अवैध धंद्यांना आळा बसवा, गैरप्रकार टाळा असं भुजबळ म्हणालेत. येवला शहर पोलीस स्थानक नवीन इमारत स्थलांतर झालंय. छगन भुजबळांच्या हस्ते नवीन शहर पोलीस स्टेशन इमारतीचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी छगन भुजबळांनी पोलिसांची कान उघडणी केल्याचं दिसून येत आहे.
आमच्या इथले जे DYSP आहेत त्यांना सुद्धा ते मनमाडला बसतात, काही दिवस तिकडे बसतील, काही दिवस इथे बसतील. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. अधिक अधिकारी आम्हाला हवे आहेत, ती सुद्धा विनंती त्यांना केलेली आहे. आणि वारंवार शहरामध्ये काही जे आहेत नको ते इलिगल धंदे वगैरे असतात, अवैध धंदे, त्यांना आळा घालण्यासाठी प्रयत्न आणखी करायला पाहिजे. त्यासाठी अधिक मनुष्यबळाची सुद्धा गरज आहे. त्यामध्ये सुद्धा मी SP साहेबांना सांगितलं लक्ष घाला.